आज मी तुम्हाला ज्वारीची भाकर कशी बनवतात ते दाखवणार आहे, बनवून दाखवणार आहे. तीस चाळीस वर्षापूर्वी काय तीस चाळीस वर्षापूर्वी नाही का चपात्या शिकवायला लागायच्या मुलींना. आता नाही का त्यावेळी जास्त ज्वारी आणि बाजरीची भाकरी खायची, त्याच्यामुळे नाही का मुलींना शिकवायची गरज नव्हती. आता जास्त आपण नाही का चपात्याच खातो, त्याच्यामुळं ज्वारीची आणि बाजरीची भाकर मुलींना शिकवायची गरज आहे. तर मी आज ज्वारीची भाकर टाकू लागले. आणि ज्यांना नवीन करायचं असेल ज्वारीची भाकर तर त्यांनी काय करायचं, थोडं कोमट पाणी करायचं आणि मग पीठ मळ मळायचं. कारण की नाही का कोमट पाण्यातून जर मळलं ना तर ती भाकर तुटत नाही. भरपूर जणांची ज्वारीची भाकर तुटते. आता तर डॉक्टर नाही का ज्वारीची ज्वारी आणि बाजरीची भाकर खायला सांगतात. ज्वारीचं महत्व आणखीन एक म्हणजे माहिती का तुम्हाला? हा, मीठ का बरं नाही टाकत आपण ज्वारीच्या भाकरीमध्ये? मी आता ज्वारीची भाकर टाकते तर त्याच्यामध्ये मीठ नाही टाकलेलं आहे. तर मीठ न टाकण्याचे कारण म्हणजे पूर्वी जसं गीतेमध्ये आपल्या ग्रंथामध्ये गीता श्रेष्ठ आहे, कारण की आपण जेव्हा कोर्टात वगैरे जातो तेव्हा आपल्याला गीतेवरती हात ठेवायला लावता. हा, पहिले लोक नाही का देवाची पायरी चढत नव्हतं, खरं खोटं करायची असलं तर. तसं धान्यामध्ये काय ज्वारी श्रेष्ठ आहे. तर ज्वारी का बरं श्रेष्ठ आहे? कारण की आपण नाही का ज्वारीच्या नाही का लग्नामध्ये नाही का अक्षदा म्हणून हे करतो. पूर्वी नाही का नुसते ज्वारीचेच अक्षदा करायचे, आता नाही का सिटीमध्ये नाही का अक्षदा पॉकेटमध्ये देतात. पण त्याच्यात जर आपण निरीक्षण जर केलं ना त्याच्यात आहे ना एक दोन दाणे ज्वारीचे राहते, बाकी हायब्रिड असतं. तसं बघितलं ना मराठी संस्कृतीमध्ये सांगायला भरपूर माहिती राहते, पण नाही का काय होतं ते समोरच्याला पण आवडलं पाहिजे ना. आणि आज नाही मी हसणार नाही आपल्या व्हिडिओमध्ये, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये नाही का मी हसणार नाही. आज नाही का मी आपल्या मराठी संस्कृतीबद्दल सांगते ना, त्याच्यामुळे मी बिलकुल हसणार नाही. आणि आपले व्हिडिओ बघतात, लाईक पण करू लागले, त्याच्यामुळे नाही का व्हिडिओ पण टाकू लागले. हां, लाईक पण करते आणि सबस्क्रायबर पण करू लागले. आणि तुम्हाला जर खरंच माझे व्हिडिओ वगैरे जर आवडत असेल ना तर नाही का तुम्ही त्याला लाईक आणि कमेंट करत जा, माझं काय चुकतं काय नाही, म्हणजे मग मला पण कळत जाईल ना माझं काय चुकतं काय नाही. तर बघ आपली भाकर मी आता तुम्हाला नाही का भाकर नाही का हे करू लागलेली ज्वारीची भाकर.
एक मिनिट. हो, हे बघ, मी आता ना तयार टाकलेली आहे. आपले ते तुरीच्या शेंगाचा व्हिडिओ, ते कॉमेडी व्हिडिओ का ते खूप जणांनी बघितला, खूप जणांना आवडलेले. आपले नाही का जवळजवळ नाही का बरेचसे व्हिडिओ भरपूर जणांना आवडलेले आणि त्यांनी आपले लाईक पण केलेले आणि सबस्क्राईब पण केलेले. ठेसा ते ठेसाचा व्हिडिओमध्ये तर खूप जणांनी नाही का हे केलेले. तर तुम्हाला कसे आवडते, रेसिपीची आवडते का कॉमेडीची आवडते का माहितीची आवडते, ते नाही का कमेंट करून सांगायचं. जेव्हा ज्वारीची भाकर करतो का त्या नाही का खरंच मीठ टाकून खाऊ नये, कारण ते जे आपण ज्वारी साक्ष धरूनच आपण नाही का लग्नामध्ये हे करतो ना, तापलं नाही गं चांगलं. आता तर पहिले शाळू ज्वारी हे करायचे, आता तर सगळं हायब्रिडच आलेले धान्य. धान्य काय भाजीपाला गावरान काहीच नाही राहिलेलं आहे. पण आपण आहे ना एक गावरान गुळाचा एक व्हिडिओ बनवणार आहे. आपण मेथीची लाडू जेव्हा करू का, मेथीची लाडू म्हणजेच कडू लाडू, त्याचा एक व्हिडिओ बनवणार आहे आपण. तुम्हाला जर आवडत असेल मेथीची लाडू तर टाकन मी त्याच्यावर एक रेसिपी म्हणून. रेसिपीने आवडलं तर टाकन, नाही तर नाही आवडलं तर नाही टाकायची.